आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
पुढं
चला सुजी बाबू देखो
चला बघून घ्या. भास्करराव तीनशे एक ला घ्या. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये लिहू मालाचे.
चोवीस सुजी बाबू विचारा माल अच्छा है, अठ्ठावीसशे ग्राम करा सतरा अठरा
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. सतराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये दिनेश मार्क करा.
दिनेश
तू आणि चल पटापट चल, हन पटापट चल.
चला वरची एक खालची एक वरची एक खालची तो सांग
पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पंचवीस रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये जेटी करा.
सतरा अठरा असं बघा टाकेल
पंधराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये डबल एक ग्राम, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठराशे आर एम करा.
तेरा चौदा पंधरा
पंधराशे रुपये, अठराशे रुपये, साडे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये आर एम मार्क करा.
कोणती शिंदे बाबा
चला जे लागेल ते बोला.
पंच्याण्णव घ्या, तीनशे पंच्याण्णव,
देखो तीनशे
तीनशे पंच्याण्णव घ्या मध्ये.
पंच्याण्णव शहाण्णव, तीनशे पंच्याण्णव,
पंच्याण्णव ला बर का नंबर घ्या. चला सुजी बाबू अरे तेवीस चोवीस पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास एकतीसशे
बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा. चला दोन गोणे घ्या.
शहाण्णव ला तीन, शहाण्णव ला तीन, शहाण्णव ला शहाण्णव.
किती आहे? हा चला तीन गोणे घ्या. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये खाली दाखव रे.
के मार्क केवीस
हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये के मार्क करा.
के मार्क. चला आता क्वालिटी आहे
हा पंधराशे रुपये.
सिरियल घ्या, सिरियल नऊ नऊ,
चला नऊ गोणे घ्या.
अठरा
तीनशे सात घ्या.
तीनशे सात.
सतराशे रुपये, पंचवीस रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार पंचवीस रुपये, दोन हजार पंचवीस रुपये जेटी करा.
कडक आहे, कडक सर गाडी.
चला आणतो तू हन पटपट पुढं पुढे चल रे तू, पुढे आणतो नंतर पडते अजून एक आनंद पुढे जाय पडायला.
चला होत ना रे कमून तू टाइम करतो रे. के मार्क पुढे घेतो खालची एक दाखला होतो ओरिजिनल के मार्क
ये मागे चल. अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे
एकोणीस एकवीस चालू चालू
तीनशे आठ चालू, तीनशे आठ.
रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये के करू का?
के केला तरी चालू घेतली.
पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये के मार्क करा.
चला गोळा माल दाखव आता फोडो कोणी.
अजून एक चल.
चला मागच्या गाडी मागच्या
पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, पन्नास रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये एस पी एम करा.
एकतीस तेहतीसशे क्वालिटी आहे.
अठराशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये के मार्क करा. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे सातशे रुपये, सातशे आर के करा.
अरे थोडी चाल लवकर जायचंय तुझी बाबू आगे आओ.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये दिनेश करा. एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये केपी करा.
थंडा बाबू आहे तो डाऊन नाही जाता.
चला होता होता अजून.
चला वर बोल रे.
सुजी हो सुजी भाऊ बघा.
पलटी बोडा म्हणते नीट पाण्या तुझी बाबू दे
हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल टी करा.
लिखो नाम लगाओ क्या क्वालिटी है.
हा आठशे रुपये, आठशे रुपये आर के करा. एक आहे घरी. चला चौदा कोणी घेऊ आता.
चला क्वालिटी थोडे एखादी
गेलं पाटा चला
असं तिथं
पाणीवर बघून घ्या. बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये आर के करा.
थोडा दोन हजार रुपये आणखी.
प्रदीप करा प्रदीप.
प्रदीप करा प्रदीप एक खाली आहे पर्या गोणी फोडून दाखवतो
हा एक हजार रुपये खाली होत. हा हाणतो पुढे हाणचल.
आता तू
हा बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा. हा बाराशे रुपये, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सतराशे रुपये.
ए गोणी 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 आहे
माल धनी डॅमेज नका येऊन देऊ याच्यामध्ये.
भरलेल्या गोणी आणू नका तशा.
हा सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे आर एम करा.
सतराशे झाले.
एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये आर एम मार्क करा.
तर वस्तू खाली पटापट एक खालची दाखव पटापट.
होता होता पटपट
चल
सुजी.
चला तुझे बाबू नाम लगाव.
हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
पंचवीसशे झाले त्यांचे. सव्वीस मालाच्या तुम डरू मत सत्तावीसशे रुपये नाव लावतो तुझे बाबूच.
अच्छा आहे, अच्छा आहे. हा सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, हा सत्तावीसशे रुपये सुजी बाबू करा.
लिखो आता हमारा का फल तुम्हारा.
हा दोन हजार रुपये सुजी बाबू मालाचे. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
पंचवीसशे कर, सव्वीस कर, सत्तावीसशे रुपये कर सुजी.
मालाचे मालाचे
तुम लिखो सत्तावीसशे रुपये सुजी कर. यस के मालाचे नको सव्वीस पक्के साडे सव्वीस मालाचे
मालाचे नको म्हण रे. हा साडे हा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये इटी करा. हा अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डीएल करा. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये जेटी मार्क करा.
दोन हजार रुपये.
उचल
चला सुजी बाबू ये देखो. ए हमार कुठे आहे तुमचे बाकीचे?
ए अमल दे रे, अमल दे,
ए चला थोडे शेतकरी इकडे थांबा त्यांना मग.
अमल दे, अमल दे, अमल दे चल. ए खाली मार रे, खाली मार दे. हा हा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. चला आता हे सात गुण घ्या. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, सतराशे रुपये, पंचवीस रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये केपी करा.